कळवण तालुक्यात आदिवासी विद्यार्थ्यांचं भवितव्य अंधारात. कर्मचाऱ्यांच्या अभावामुळे 11 आश्रमशाळा बंद. आदिवासी आश्रमशाळांना शासनाने वाऱ्यावर सोडले का? पालकांचा संतप्त प्रश्न. कळवण प्रकल्पातील आदिवासी विद्यार्थ्यांसाठी धक्कादायक ठरणारी बाब समोर आली आहे. कर्मचारी कमतरतेमुळे तालुक्यातील तब्बल 11 शासकीय आश्रमशाळा बंद झाल्यात. यामध्ये खर्डे दिगर, काठरे दिगर, बापखेडा, दळवट, कनाशी, गोपाळखडी, चनकापूर, खिराड, देशगाव, नरुळ, मोहदरी या शाळांचा समावेश आहे. माध्यमिक शासकीय आश्रमशाळा कनाशी ही अलीकडेच बंद करण्यात आलेली शाळा असून यामध्ये सुमारे 800 विद्यार्थी शिक्षण घेत होते. शिक्षक व कर्मचाऱ्यांच्या अभावामुळे शाळा व्यवस्थापन समिती व पालकांनी शाळा बंद करण्याचा निर्णय घेतला. या प्रकारामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे, त्यांच्या हक्काच्या शिक्षणावर गदा आली आहे. कळवणचे आमदार नितीन पवार यांनी या गंभीर प्रश्नावर प्रकल्प कार्यालयात आंदोलन केलं होतं. मात्र संबंधित प्रकल्प प्रशासनानं कोणतीही ठोस कारवाई केली नाही. यामुळे संतप्त पालक व ग्रामस्थांमध्ये नाराजीचं वातावरण आहे. तालुक्यात एकूण 13 शासकीय आश्रमशाळा आहेत, त्यातील बहुतांश बंद झाल्यात. ही गंभीर परिस्थिती असून आयुक्त कार्यालय व प्रकल्प अधिकारी यांनी या समस्येकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचा आरोप पालक करतायत. शाळा व्यवस्थापन समिती व पालकांनी शासन दरबारी अनेक वेळा निवेदन दिलेत, आजपर्यंत कोणतीही ठोस दखल घेतलेली नाही. त्यामुळे आदिवासी आश्रमशाळांना सरकारने वाऱ्यावर सोडले का, असा सवाल पालक उपस्थित करतात. तात्काळ शिक्षक व कर्मचारी भरती करून बंद शाळा सुरू करण्याची जोरदार मागणी सध्या तालुकाभरातून होते आहे.
शाळा बंद करण्याचा आमचा उद्देश एकच आहे की बाह्य स्रोताद्वारे जी कर्मचारी भरती आहे ती शासनाने बंद करावी. आणि या शाळा जून मध्ये सुरू झालेल्या आहेत, तेव्हापासून इथं इंग्रजी माध्यमाचे वर्ग आहेत किंवा इतर जे वर्ग आहेत त्यांना शिक्षक उपलब्ध नाही. तसेच इथं जे स्वयंपाकासाठी किंवा इतर सफाईसाठी जे कर्मचारी आहेत त्यांची संख्या अतिशय कमी आहे. तर त्याच्यामुळे मुलांचं शैक्षणिक, मानसिक आणि शारीरिक सुद्धा नुकसान होत आहे. तर आमची मागणी एवढीच आहे की इथं जेवढे कर्मचारी शासनाकडून भरले पाहिजेत ते त्यांनी भरावेत आणि परमनंट शिक्षक इथं द्यावेत की जेणेकरून विद्यार्थ्यांचं कोणत्याही प्रकारचं शैक्षणिक नुकसान होणार नाही. याच्यासाठीच सरकारला जाग येण्यासाठी आज आम्ही इथं प्रतिकात्मक या शाळेला कुलूप लावतोय की आमचं म्हणणं शासन दरबारी हे गेलं पाहिजे आणि या मुलांचं शैक्षणिक नुकसान बंद झालं पाहिजे, एवढीच आमची मागणी आहे.
सर, कनाशी आश्रम शाळेवर किती कर्मचारी कमी आहेत?
कनाशी आश्रमशाळेमध्ये इथं जे इंग्रजी माध्यमाचे वर्ग आहेत त्यांना शिक्षक कमी आहे आणि वर्ग 4 कर्मचारी सुद्धा इथं 11-12 जे पाहिजे त्याच्यापैकी फक्त 6-7 कर्मचारी आहेत. एकूण तसं पाहायला गेलं तर इथं 9-10 कर्मचारी कमी आहेत. तर हे लवकरात लवकर भरावे अशी आमची इच्छा आहे.
हा, मग शिक्षक तुम्हाला विषय किती आहेत टोटल? 7. शिक्षक किती शिकवायला येतात?
3 येतात, पण एक सर.
हा, मग असंच बोला ना.
24 live Maharashtra news bureau, Nashik.